Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
4-5 बॅगेंवर संशय निर्माण आला. अनेकांनी आरोप केले म्हणून बॅगा चेक केल्या. हेलिकॉप्टर आले की बॅग तपास असं सांगितलं आणि नाटक केलं. महाराष्ट्र विश्वास ठेवेल का देवेंद्र फडणवीस यांच्यावर? मोदींनी स्टेटमेंट दिले आणि ते राजकारणात सामील झाले. महाराष्ट्रात चमत्कार घडणार, 400 पार 200 पार सुद्धा होणार नाहीत असं देशात सभा मोदींच्या सभेच्या जास्त होतील तेवढे आमचे फेवरचं वातावरण. हिंदू मुस्लिम मंगळसूत्रे यावर बोलतात. त्यांच्या सभांचा आम्हाला फायदा होईल. ज्या बॅगेबद्दल तपासणी करायला पाहिजे असा संशय होता. पैसे वाटप केल्याशिवाय त्यांच्याकडे काहीही नाही. लोक त्यांना साथ देणार नाहीत. संपूर्ण देशाला माहिती खरी शिवसेना कोणाची, सगळ्या जगाला माहिती. राष्ट्रवादीची स्थापना शरद पवार यांनी केली. उद्धव ठाकरे यांची खरी शिवसेना 4 तारखेला नाराज होतील. तुम्ही जे पाऊल उचलले त्यानुसार तोंड दाखवायची जागा नाही. जे सोडून गेले त्यांना पक्षात घ्यायचं नाही. मला ते काही भेटले नाही, ते काही कार्यकर्त्यांना भेटले, संपर्कात आहेत, पण आम्ही त्यांना पक्षात घेणार नाही.
त्या बॅगी मागे ज्या 4-5 बॅगा त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये आल्या त्या 4-5 बॅगेंवर संशय वर्तवण्यात आला की याच्यामध्ये काय आलं, 4-5 बॅगेमध्ये काय एवढे कपडे आले, म्हणून सगळीकडे त्याची चर्चा झाली. अनेकांनी आरोप केले. त्याच्यामुळे आता काहीतरी दाखवायला पाहिजे म्हणून आपले 2 बॅग आले आणि त्यांनी पहिले
झाले, हलू नको ना.
त्यांचं ठरलं असणार की मी एअरपोर्टला आल्यानंतर
अरे नको नको काहीच नको सरको,
माझं हेलिकॉप्टर लँड झालं की माझ्या बॅग
एवढं भेटलं चांगलं तर.
म्हणजे लोकांच्या डोक्यामध्ये जो संभ्रम आहे तो निघेल.
अरे मयूर.
हलू नको ना.
हे सगळं नाटक माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. संशय व्यक्त करण्यात आला होता त्या 4-5 बॅग त्याच्याबद्दल.
साहेब समोर.
9 बॅग
साहेब साहेब समोर बघा.
त्याच्यामुळे सगळे मुख्यमंत्र्यांनी देखावा केलेला आहे. हे स्पष्ट
देशमुख साहेब, देवेंद्र फडणवीसांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलं की सिंचन घोटाळा जो होता तो त्याचे जे आरोप होते ते खरे होते आणि अजित पवार त्या खात्याचे मंत्री होते, त्यामुळे त्यांचंही नाव आलं होतं.
हलू नको.
मात्र चौकशीमध्ये अजित पवारांचा त्याच्यामध्ये काही संबंध नसल्याचं समोर आलं.
हलू नको मग घ्या.
तुम्ही विश्वास ठेवता त्याच्या बोलण्यावर? महाराष्ट्र विश्वास ठेवतो देवेंद्र फडणवीसच्या बोलण्यावर?
मी काय करू आणि मी शूट करतोय.
सर्व जगाला माहिती आहे की सिंचन घोटाळ्याच्या बाबतीत
मी आज पहिला आलेलो आहे, मला धक्काबुक्की करून हे असे आलो.
त्याच्यानंतर अजितदादाची धावपळ झाली आणि लगेच ते शासनामध्ये सामील झाले. हे सगळे दुनियाला माहीत आहे. अशा गोष्टी ज्या आहेत त्या लोकांना अशा गोष्टी सांगितल्या पाहिजे की ज्या लोकांना पटेल. आपल्याला सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं चित्र आहे, महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार आहे. आणि बाहेरचे जे बाहेरच्या राज्याचे रिपोर्ट आहेत त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगले रिपोर्ट आहे. 400 पार तर सोडा, 200 पार सुद्धा होतात की नाही अशा चित्र आजच्या तारखेला संपूर्ण देशामध्ये.
ज्या शिवाजी पार्कवर बाळासाहेबांनी भाषणं गाजवली त्या शिवाजी पार्कवर आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होती आहे. त्यांच्या या भाषणाचा, त्या सभेचा काही परिणाम महाविकास आघाडीच्या उमेदवारांवर होईल असं वाटतं? करिश्मा काही होईल असं वाटतं?
आमचं तर मागणी आहे की जेवढ्या जास्तीत जास्त नरेंद्र मोदी साहेबांच्या सभा महाराष्ट्रात होतील तेवढं आमच्या फेवरला वातावरण होईल. कारण की ज्या पद्धतीचं त्यांचं वक्तव्य येत आहे, मंगळसूत्र, हिंदू मुस्लिम, आता ह्या गोष्टी, अशा गोष्टी माननीय पंतप्रधान जे बोलत आहेत अतिशय दुःखाची गोष्ट आहे. त्यांनी आमचा आग्रह आहे की त्यांनी जास्तीत जास्त सभा घ्यावा, त्याचा आम्हाला 100% फायदा होईल. आमची मागणी आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी अजून सभा घेतल्या पाहिजे, ज्याच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या उमेदवाराला उलटा फायदा होईल, अशा प्रकारचं चित्र आज महाराष्ट्रात आहे.
देशमुख साहेब, तुम्ही असं म्हणता की बॅग तपासणीचं केवळ नाटक केलं.
100%.
म्हणजे निवडणूक आयोगाने याची पूर्ण प्रकाराची चौकशी केली गेली पाहिजे, निरीक्षकांनी त्याबद्दल हे केलं पाहिजे असं वाटत नाही?
कसं आहे की ज्या पहिले 9 बॅगा गेल्या त्याच्याबद्दल संशय व्यक्त केला, काहीतरी सावरासावर करायची, 2-3 बॅग घेऊन जायच्या, त्यांनी आपल्याच सांगून द्यायचं की मी त्याची तपासणी करा आणि महाराष्ट्राला दाखवा की आम्ही असं बॅगेमध्ये पैसे घेऊन वाट.
डोकं
आता सगळ्या माहीत आहे की यांच्यासमोर फक्त एकच पर्याय, पैसे वाटप करण्याशिवाय त्याशिवाय यांच्यासमोर कोणताही पर्याय नाही त्याचा. आणि पैसे वाटपाच्या बाबतीत हे ज्या ज्या मतदारसंघामध्ये त्याचा वापर करतायत त्या पद्धतीने पैशाचा वापर करतायत. पण महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, त्यांनी किती प्रयत्न केला तरी या पैशाला सुद्धा महाराष्ट्राची जनता बळी पडणार नाही.
कॅमेरा करणार
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.